श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे नवीन वर्षातील 2024मधील पहिला सोमवार आणि तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांचं हे नवीन वर्ष स्वामींच्या सेवेत, स्वामींच्या रममानामध्ये जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या जीवनामध्ये जे काही त्रास आहेत, आपल्या जीवनामध्ये जे काही संकट आहेत, आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख आहे तर ते दूर करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही, कारण आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारच्या ऊर्जा असतात. ह्या ऊर्जा कधी कामाला गती देतात तर कधी याच ऊर्जांमुळे आपली कामे खोळंबतात. ह्या जर ऊर्जा पॉझिटिव्ह असेल तर आपल्यासाठी ह्या चांगल्या असतात, पण निगेटिव्ह असेल तर ह्या ऊर्जा आपल्यासाठी अनेक प्रकारचे अडथळे घेऊन येत असतात. तर त्यामुळेच आपल्या जीवनातील जे काही त्रास आहेत आणि किंवा जे काही दारिद्र्य आपल्या अवतीभोवती आहे तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हा अतिशय साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. आज रात्री आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होईल. बघा, आज सोमवार आहे आणि आज खूप असे चांगले चांगले 5 शुभयोग तयार होत आहेत. या शुभयोगांचा फायदा आपल्याला व्हावा यासाठीच आपण हा जो एक उपाय आहे तो करत आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं चीज होत नाही. आपण म्हणतो की माझ्या नशिबाला माझ्या कष्टांची साथच मिळत नाही किंवा माझ्या नशिबाची साथ ही मला मिळत नाही, अशा प्रकारे आपण म्हणत असतो. तर त्यामुळेच आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी त्यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. कापूरचं महत्त्व तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. कापूर जो असतो तर तो आपल्या घरामध्ये आपण जर जाळला तर आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होतात. आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्यही मिळत असतं आणि अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य आपल्याला मिळालं तर यापेक्षा दुसरं काही चांगली गोष्ट आपल्यासाठी असू शकत नाही. त्यामुळे हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय कधी करायचा तर संध्याकाळी तुम्ही 5 नंतर कधीही करू शकता. आज दिवसभरामध्ये जरी तुम्हाला टाईम असेल तर करा. आता सुतक पिरियड्स वगैरे असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही, त्यामुळे कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. असं अजिबात नाही की आजच पहिला दिवस आहे तर त्यामुळे तुम्ही आजच करायचं, असं अजिबात नाही आहे. तुम्ही इतर दिवशीसुद्धा, तुम्ही रोजसुद्धा हा जो उपाय आहे तो करू शकता. रोज तुम्हाला कापूर घ्यायचा आहे, एक कापूरची वडी तुम्ही घ्यायची आहे आणि त्याच्याबरोबर आता ही जी वस्तू सांगणार आहे ती वस्तू तुम्हाला कापूरबरोबर अशा पद्धतीने जाळायची आहे. तर काय वस्तू आहे तर ती आपल्याला लवंग घ्यायची आहेत. लवंग ही एक घ्यायची आहे, तुटलेली फुटलेली किडलेली वगैरे घ्यायची नाही. त्यानंतर ही जी लवंग आहे तर ती तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती अर्पण करायची. आपल्या देवघरामध्ये जी भगवान शिवशंकरांची मूर्ती असते, पिंड असते बघा, शिवलिंग असते, तर त्यावरती श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत म्हणत तुम्हाला ही जी लवंग आहे तर ती त्यांच्या चरणांवरती अर्पण करायची आहे किंवा त्यांच्या समोर आपल्याला ती अर्पण करायची आहे. आणि त्यांना सांगायचं आहे की माझ्या जीवनातील जो काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक शक्ती, वाईट बाधा, करणी बाधा, जे काही त्रास माझ्या जीवनामध्ये आहे तर ते सर्व ह्या नवीन वर्षामध्ये दूर होते अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि आपल्या जीवनातील सर्व दुःख ज्यावेळेस भगवान शिवशंकर स्वतः घेऊन जातील तर त्यावेळेस कोणत्याच गोष्टींची कमतरता ही आपल्यासाठी राहणार नाही. त्यानंतर तुम्हाला एक 2 मिनटं तुम्ही तिथे श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही ती जी लवंग आहे तर ती उचलून घ्यायची आहे. उचलून घेतल्यानंतर ती लवंग तुम्हाला कापूरसोबत जाळायची आहे. एका हातामध्ये तुम्हाला घंटी घ्यायची आहे, एका हातामध्ये ही जी कापूरची वाटी वगैरे तुम्ही काही घेतलेलं असेल ज्यामध्ये तुम्ही कापूर जाळलेला आहे, लवंग जाळलेली आहे, तर ती वाटी घेऊन तुम्हाला पूर्ण घरभर फिरायचं आहे. घंटीचा नाद पूर्ण घरभर करायचा आहे. आणि आपल्या घरामध्ये ह्या घंटीचा नाद झाल्यानंतर आपल्या घरातल्या ज्या काही कानाकोपऱ्यामध्ये कुठेतरी नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी ही साठलेली असते तर ती दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. त्यानंतर ही जी राख आहे तर ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होतील. आणि त्याचबरोबर आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करा की जीवनातील सर्व त्रास हे दूर करा, जीवनातील सर्व अडचणी दूर करा आणि भगवान शिवशंकरांकडे सुद्धा प्रार्थना करा. आज मंदिरामध्ये जायला अजिबात विसरू नका. होईल तेवढी सेवा आज करण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. नक्की सर्व गोष्टी ह्या आपल्या मनाजोगत्या होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.